नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. मी आहे कोमल वासलवार. आजच्या या व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. उद्या आहे दुर्गाष्टमी. महिन्यातील दुर्गाष्टमीला आपल्या कुलदेवीची कोणकोणती सेवा करावी आणि त्या तिथी आणि शुभमुहूर्त, दुर्गाष्टमीचे महत्त्व काय आहे हे आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. धार्मिक मान्यतेनुसार देवी दुर्गेला अष्टमी तिथी समर्पित आहे. या तिथीला दुर्गाष्टमी म्हणून ओळखले जाते. प्रत्येक महिन्याच्या शुक्ल पक्षातील अष्टमी तिथीला मासिक दुर्गाष्टमी साजरी केली जाते. या दिवशी दुर्गेची विधिवत पूजा केली जाते. तसेच या दिवशी व्रत देखील केले जाते. असं म्हणतात की या व्रताच्या प्रभावाने, आपल्या कुलदेवीच्या सेवेने भक्तांची इच्छा पूर्ण होतात. आपल्या हिंदू धर्मामध्ये देवी दुर्गा माताला, देवी दुर्गेला, आदिशक्तीला खूप महत्व खूप महत्त्वाचा दर्जा आहे. धार्मिक मान्यतेनुसार देवी दुर्गेला अष्टमी तिथी समर्पित आहे. या तिथीला दुर्गाष्टमी म्हणून ओळखले जाते. म्हणून प्रत्येक पं महिन्यातील पंचांगानुसार प्रत्येक महिन्याच्या शुक्ल पक्ष पक्ष पक्षातील अष्टमी तिथी तिथीला मासिक दुर्गाष्टमी साजरी केली जाते. या दिवशी दे दुर्गा देवीची विधिवत पूजा केली जाते. तसेच हे व्रत देखील क केले जाते. यासोबत जो हे जो हे व्रत मनोभावे करतो त्यांच्या जीवनामध्ये आनंदी आनंद, सुख समृद्धी नांदते, त्याच्या भक्तांची इच्छा पूर्ण होते. मासिक दुर्गाष्टमी तिथी मुहूर्त तिथी आणि मुहूर्त आज आपण जाणून घेऊया. पंचांगानुसार पौष महिन्यातील दुर् दुर्गाष्टमी सात जानेवारी रोजी दोन हजार पंचवीस रोजी साजरी होईल. त्यानुसार पौष शुक्ल श पौष पक्षातील अष्टमी तिथी सहा जानेवारी रोजी संध्याकाळी सहा वाजून सहा वाजून तेवीस मिनिटांनी सुरू होईल. तर जानेवारी सात जानेवारी रोजी दुपारी चार वाजून सव्वीस मिनिटांनी वाजता सम समाप्त होईल. हिंदू धर्मात उदय तिथीला महत्त्व आहे. त्यानुसार पौष महिन्यातील दुर्गाष्टमी ही सात जानेवारीच रोजी साजरी होईल. त्या दिवशी बघा हे खूप शुभयोग जुळून येत आहेत. पंचांगानुसार शुक्ल अष्टमी तिथीला शिवयोग तयार होत आहे. या दिवशी रवियोग ही जळ जुळून येत आहे. यासोबत सिद्धयोग, रेवती नक्षत्राचाही योग खूप चांगला जुळून आलेला आहे. त्याचबरोबर सर्वार्थ सिद्धियोग, अमृत सिद्धियोग आणि रवियोगाचाही संयोग या दिवशी जुळून येत आहे. या योगामध्ये दुर्गा मातेची पूजा करणे खूप शुभ मानले जाते. मासिक दुर्गाष्टमीला अशीच पूजा करा. मासिक दुर्गाष्टमीला ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नानादी निवृत्त व्हा. स्वच्छ आणि वस्त्र परिधान करा. व्रताचा संकल्प आणि घेत देवघराची स्वच्छता करा. पाटावर देवी दुर्गेची मूर्ती आणि चित्र स्थापित करून पूजेला सुरुवात करा. देवी दुर्गाला रोळी किंवा हळद लावून तिलक लावा. देवीला हार, पुष्पे, शृंगाराचे साहित्य अर्पण करा. अगरबत्ती आणि दिवे लावून दुर्गा चालिसा पठण करा. शेवटी देवी दुर्गेची आरती गरजू करून गरजू लोकांना अन्नदान करा आणि रात्री चंद्र चंद्राला अर्घ्य देऊन व्रत सोडा.
पंचांगानुसार प्रत्येक महिन्याच्या शुक्ल अष्टमी पक्षातील अष्टमी तिथीला मास मासिक दुर्गाष्टमी असे म्हणतात. या दिवशी विधिवत पूजा देखील व्रत केले जाते. मासिक दुर्गाष्टमी शारदीय नवरात्र येणारी अष्टमी आणि चैत्र नवरात्रीच्या उत्साहादरम्यान येणारी महाअष्टमीपेक्षा वेगळे महत्त्वाची आहे. या दिवशी देवीची दुर्गा देवीची विधिवत पूजा केली जाते. म्हणून प्रत्येक महिन्याचे दुर्गाष्टमीचे व्रत केल्याने मानु मनुष्याला सुख, समृद्धी आणि ऐश्वर प्राप्त होते. जीवनातील सर्व समस्या दूर होतात. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.